नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय Shejo Uvach. तीर्थक्षेत्रे, देवता, संत, अभंग आणि वारीचा अवमान सहन करणार नाही, समस्त वारकरी संप्रदाय आणि संघटनांचा इशारा. महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनात पंढरपूरच्या वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र सध्या काही अपप्रवृत्ती वारीच्या पवित्र परंपरेत घुसखोरी करून संत साहित्य, अभंग, धर्मग्रंथ आणि वारकरी श्रद्धास्थानांविषयी अपप्रचार करत आहेत. वारकरी संप्रदाय आणि संघटना हा अवमान सहन करणार नाही, असा इशारा वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार बंडातात्या कराडकर यांच्यासह वारकरी संत आणि मान्यवरांनी दिला. समस्त वारकरी संप्रदाय, संस्थान, संघटना आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहरी नक्षलवादाच्या विरोधात कठोर भूमिका घेतली आहे. समरसतेच्या नावाखाली काम करणारे तथाकथित तसंच नक्षलवादी कारवायांमध्ये ज्यांचे कार्यकर्ते पकडले आहेत अशी अंधश्रद्धा निर्मूलन समिती, कबीर कला मंच यांच्यासह ज्यांच्यावर शहरी नक्षलवादाच्या गुन्ह्यांची नोंद आहे असे इतर पुरोगामी वारीत शिरले आहेत. ही बाब शासनानं गांभीर्यानं घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नक्षलवादाचा आरोप असणाऱ्या संघटनांचे मुखवटे काढून त्यांचे खरे चेहरे उघड झाले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये नक्षलवादाच्या आरोपाखाली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांवर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. ही मंडळी वारीच्या माध्यमातून अनिस, कबीर कला मंच, पुरोगामी आपला छुपा अजेंडा राबवत आहेत. शहरी नक्षलवादाचा अजेंडा राबवणाऱ्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी असे हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी सांगितले. देहूप्रमाणे वारकऱ्यांची सर्व तीर्थक्षेत्र कायमस्वरूपी मद्य मांसमुक्त करावीत असे हबप नितीन महाराज बोरे म्हणाले. तर वारकरी संप्रदायाच्या विचारधारेविरोधी कार्य करणाऱ्यांना जशास तसे उत्तर देण्यास वारकरी सक्षम असल्याचं हबप नरहरी महाराज चौधरी यांनी सांगितलं. संत महापुरुष यांच्यावर टीका करणाऱ्यांच्या विरोधात त्वरित कायदा करावा अशी मागणी हबप राम महाराज कदम यांनी केली. स्वामी भारतानंद सरस्वती महाराज, हबप भगवान महाराज कोकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यासारखेच विविध विषयांवरील अन्य व्हिडिओ पाहण्यासाठी Shejo Uvach चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.